गौरी पालवेच्या आत्महत्या प्रकरणी तिचा पती अनंत गर्जेला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तिच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्येचा आरोप केलाय. या प्रकरणामध्ये अनंत गर्जेवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल रात्री अनंत गर्जेला अटक करण्यात आली. त्याला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या आत्महत्येप्रकरणी तपास अधिकारीच गैरहजर असल्यामुळे कोर्टानं सवाल उपस्थित केला. आरोपीचे महिलेशी संबंध असल्यामुळे आत्महत्या केली. अद्याप पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाकी आहे. या प्रकरणामधील इतर आरोपी फरार आहेत, मात्र आरोपी पुराव्यांशी छेडछाड करू शकतात असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. गौरी पालवेच्या आत्महत्या प्रकरणी तिचा पती अनंत गर्जेला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तिच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्येचा आरोप केला. या प्रकरणात अनंत गर्जेवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत वाईट आहे, अनाकलनीय आहे आणि त्या सगळ्या मानसिक त्रासामधनं त्यांनी निर्णय घेतला की आम्हाला सरेंडर व्हायचं आहे. त्यामुळे आम्ही स्वतःहून सरेंडर झालेलो, ही पहिली गोष्ट. आता माननीय सरकारने दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती, पण कोर्टाने त्यांना गुरुवारपर्यंत म्हणजे तीन दिवसाची पोलीस कस्टडी ही आत्ताच सध्या तरी त्यांना दिलेली आहे. जी काही घटना घडलेली होती ती दोन हजार एकवीसच्या अगोदरची घटना आहे, परंतु आत्ता त्याचे का बरं सगळ्या गोष्टी जोडल्या जात आहेत हे मला समजत नाहीये. पण आत्ताचे जे कारण असतील, घटना तर घडलेली आहे सगळं आपल्याला माहिती आहे, त्यामुळं आत्ताचे जे कारण असतील ते कारणं कदाचित वेगळे असतील आणि तपास यंत्रणा या निश्चित त्याच्यावर तपास करतील आणि तपास करून त्याच्यामध्ये योग्य ते रिपोर्ट हा आपल्यासमोर मांडतील.